Vasai तालुक्यात मुसळधार पावसाने थैमान घातल्यामुळे निवासी इमारतींच्या भूतलावर राहणाऱ्या अनेक कुटुंबांना पाणी साचल्यानं घर सोडावे लागले. त्यांनी वरच्या मजल्यांवर, सावलीच्या टेरेसवर किंवा जवळच्या मंदिरात केवळ काही कपडे आणि वाचवलेल्या वस्तूंसह आसरा घेतला. अनेक रहिवासी सोमवारी रात्रीपासून टेरेसवर तात्पुरत्या तंबूत थांबले आहेत, तर खाली घाण आणि कचऱ्याने भरलेले पूर पाणी सततपणे वाढत आहे. वसईतील संपूर्ण परिसरात वीज आणि मोबाईल नेटवर्क ठप्प झाल्याने संपर्क साधणे देखील अशक्य झाले असून मदत बोलावणे किंवा परिस्थितीची माहिती मिळवणे कठीण झाले आहे. काही रहिवासी बुधवारी कंबरभर पाण्यातून मार्ग काढत गाड्यांपर्यंत किंवा उंच भागात पोहोचून मोबाईल चार्ज करताना दिसले, कार बॅटरी किंवा पोर्टेबल पॉवर बँकच्या सहाय्याने, कारण प्रशासनाकडून अधिकृत चार्जिंग पॉईंट किंवा संपर्क सुविधा उपलब्ध करून देण्यात आली नाही. रहिवाशांचे म्हणणे आहे की शौचालय वापरण्यासाठी वरच्या मजल्यांवर राहणाऱ्या शेजाऱ्यांकडे जावे लागते किंवा तब्बल एक किलोमीटर धावपळ करावी लागते. दरवर्षीचा न सुटणारा त्रास. रहिवासी सांगतात की विस्थापन आणि यातनांचा हा वार्षिक त्रास अजूनही कायम आहे, कारण महानगरपालिका पाणीपुरवठा आणि जलनिस्सारण संबंधीच्या समस्यांकडे दुर्लक्ष करते. पाण्याचा निचरा करण्याच्या ऐवजी अधिकारी बिल्डर लॉबीच्या बाजूने उभे राहतात, नीच भागात बेकायदा बांधकामास परवानगी देतात आणि जबाबदारी टाळतात. लोकांचे म्हणणे आहे की ते अशा व्यवस्थेविरुद्ध लढत आहेत जिथे प्रशासनाने दुर्लक्ष करणेच नॉर्मल झाले आहे आणि त्यांना मानवी वस्तीला अयोग्य अशा परिस्थितीत जगण्यास भाग पाडले आहे. प्रभावित कुटुंबांचा आरोप आहे की वसई विरार महानगरपालिकेने त्यांच्याशी अजून संपर्क साधलाच नाही. वसई पूर्व येथील रहिवासी संजय गुरव यांनी सांगितले की सुमारे साडेतीनशे कुटुंबे बाधित झाली आहेत. माजी आयुक्त अनिलकुमार पवार आणि निलंबित नगररचना उपसंचालक वाय एस रेड्डी यांनी बिल्डर लॉबीला फायद्यासाठी पावसाच्या पाण्याचा नैसर्गिक प्रवाह उद्ध्वस्त केला. त्यामुळे वसई तालुक्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. वसई पूर्वमधील अनेक इमारतींचे भूतल आता पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत, जिथे जवळपास तीन फूट उंचीपर्यंत पूर पाणी साचले आहे. लोकांना सावलीच्या टेरेसवर आसरा घ्यावा लागला आहे, जिथे त्यांनी तात्पुरती स्वयंपाकघरं उभी केली आहेत. उघड्यावर झोपावे लागत आहे. सततच्या पावसात आणि डासांच्या उपद्रवात अत्यंत अस्वच्छ परिस्थितीत दिवस काढावे लागत आहे. त्यांना घरी केव्हा किंवा परत जाता येईल का याचाही पत्ता नाही, असे गुरव म्हणाले. मंगळवारी सकाळी आठ वाजल्यापासून वीज गेली आहे. आमचे मोबाईल बंद झाले आहेत. मदत बोलावण्याचा मार्ग नाही. आप्तेष्टांची खबर घेण्याचा मार्ग नाही. आम्ही पूर्णपणे तोडले गेलो आहोत, असे ते पुढे म्हणाले. त्याचप्रमाणे वसई पश्चिम येथील विशालनगर परिसरातील अनेक कुटुंबांना जवळच्या मंदिराच्या सभागृहात आसरा घ्यावा लागला. एकाहत्तर वर्षीय जगदीश टेकावले सांगतात की मंगळवारी सकाळी डोळे उघडले तेव्हा माझा पलंग पाण्यात बुडालेला होता. उठेपर्यंत पाणी घरात शिरलं होतं. माझी हाडं दुखत असतानाही थंड आणि घाण पाण्यातून वाट काढावी लागली. कोणीही मदतीला नव्हतं, ते अश्रूंनी सांगतात. कोणताही महापालिका अधिकारी विचारपूस करायला आला नाही. कोणी अन्न दिलं नाही. जगतोय की नाही हेही विचारलं नाही. काल रात्री उपाशीच झोपलो. आज काही समाजसेवकांनी खिचडी दिली, ते माझं पहिलं जेवण होतं, असंही ते म्हणाले. दोन हजार पंचवीस मध्ये आपण भारताला जागतिक महासत्ता बनवण्याबद्दल बोलतो आणि अजूनही पूरपरिस्थितीत जगण्यासाठी संघर्ष करतो, हे पाहून हृदय पिळवटून जातं. प्रगती कुठे आहे जर लोकांना प्रत्येक पावसाळ्यात अशी स्थिती भोगावी लागत असेल तर, असा सवाल स्थानिक समाजसेवक नंदकिशोर पवार यांनी केला.
वाढत्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर वसई विरार महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत म्हणाले की वीस ऑगस्ट रोजी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभाग प्रमुखांसह आढावा बैठक झाली. एकोणीस ऑगस्ट रोजी मुसळधार पावसामुळे वसई विरार महानगरपालिका हद्दीत निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीचे मूल्यांकन करण्यात आले. या बैठकीत पाणी साचलेल्या जागांचा प्रभागनिहाय आढावा घेऊन तिथे केलेल्या उपाययोजनांची तपासणी करण्यात आली.
रोज है, चार दिन से ना पानी है। ओम नगर में रहता हूँ, ये गोकुल आंगन है और सी कॉलोनी पूरा डूबा हुआ है। कोई मदद नहीं, कोई प्रशासन नहीं, कोई हेल्प नहीं। टॉयलेट में पानी भरा हुआ है, चार दिन से पानी भी नहीं है घर में किसी के, ना लाइट है ना पानी है। और कोई आके खाना पीना कोई आके पूछता नहीं, कोई प्रशासन कोई नहीं आके पूछता है। हाँ, दो दिन से दूध नहीं और मैं खुद चार दिन से खाना नहीं खाया हूँ। मेरा खुद मेरा प्रॉब्लम है,
क्या और क्या क्या प्रॉब्लम हो रहा है?
पानी का प्रॉब्लम, लाइट नहीं, पानी नहीं, इतना पानी कैसे भर के आया इधर?
कितना फुट पानी?
कम से कम ये कमर के ऊपर तक पानी है आज भी।
घर में भी है?
घर में घर में ग्राउंड फ्लोर टोटल पूरा डूब गया है। ग्राउंड फ्लोर।
लोग कहाँ पे रह रहे ग्राउंड फ्लोर?
लोग ऊपर टेरिस पे रह रहे हैं।
कितनी सोसाइटी है?
यहाँ पे कोई सोसाइटी तो बहुत है यहाँ पे, लेकिन कोई देखने वाला नहीं, कोई प्रशासन देखने वाला नहीं, ना कोई नगर सेवक, ना कुछ, किसी का कोई नहीं। ये खाली आते हैं, वोट गिनती करते हैं और अपना लेके जाते हैं बस।